Five, four, three, two, one.
लोणंद पोलीस स्टेशन आयोजित सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर। सातारा दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी लोणंद पोलीस ठाणे येथे माननीय पोलीस अधीक्षक श्री समीर शेख साहेब यांचे वाढदिवसाचे औचित्य साधून लोणंद पोलीस ठाणे मार्फत भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले होते। सदर रक्तदान शिबिरास लोणंद येथील नागरिकांनी व फलटण खंडाळा येथील पत्रकार बांधवांनी तसेच गावातील पोलीस पाटील यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला। सदरवेळी लोणंद पोलीस ठाणे हद्दीतील होतकरू एक्क्याऐंशी नागरिकांनी रक्तदान केले। यावेळी सर्व रक्तदात्यांना हेल्मेट व प्रमाणपत्र देण्यात आले। सर्व रक्तदात्यांचे लोणंद पोलीस ठाणे मार्फत तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राहुल धस साहेब व पोलीस उपनिरीक्षक सुशील भोसले साहेब यांनी आभार व्यक्त केले। क्राईम डायरी न्यूजसाठी पश्चिम महाराष्ट्र उपसंपादक आप्पासाहेब तांबे।